मी Amol Londhe, परिवर्तन क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष. चार महिन्यापूर्वी छोट्या दोन मुलांचा या ठिकाणी ॲक्सिडंट झाला आणि ट्रॅक्टरच्या चुकीनं तो ॲक्सिडंट झाला. ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडून ती मुलं या जगाला सोडून गेली, आपणा सर्वांना सोडून गेली. आणि त्या गोष्टीला न्याय मिळावा म्हणून एका आईला पोलीस स्टेशनच्या बाहेर उपोषणासाठी बसावं लागतंय. ही खेदाची आणि या महाराष्ट्राला लाजवणारी सारखी गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं यातल्या पोलीस प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे. खरं तर आपण पाहत असाल की एका आईची दोन्ही मुलं अपघातामध्ये, छोटी मुलं, एक सतरा वर्षाचं, एक आठ दहा वर्षाचं मुलं, एक मुलगा एक मुलगी, दोन्ही जातात, दगावतात. आणि यासाठी त्या आईला चार महिन्यापासून झगडत असताना जो ट्रॅक्टर मालक आहे तो खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये दोषी आहे, पण त्याच्यावर गुन्हा न दाखल करता असं या पीडित कुटुंबाचं म्हणणं होतं की जाणून बुजून कोणाच्या तरी सांगण्यावरून पोलीस प्रशासन त्याला वगळत आहे. पी एस आय कोल्हे साहेब असतील, चांदणे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्हाला काही गोष्टी सांगण्यात आल्या. या गुन्ह्याचे जे तपासाधिकारी आहेत, मला वाटतं वागत साहेब यांच्याकडून माहिती मिळाली. तर या माहितीमध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं की जे काही पीडित कुटुंब आहे त्यांनी ती फिर्याद जशी दिली त्या पद्धतीने आम्ही घेतली. आणि हे कुटुंब साधं आहे, हे कुटुंब कधी पोलीस स्टेशनमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच त्यांच्या घरात असं दुःखद घटना झाल्यानंतर या गोष्टीला ते सामोरं जात आहे. आणि छोटी दोन मुलं, आपल्या हाताबोटाला आलेली मुलं जर आपल्यातून निघून गेल्यानंतर त्यांच्यावर दुःखाचा डोंगर पसर कोसळलेला आहे. यातून ती लोकं चौकीमध्ये येतील, पोलीस स्टेशनमध्ये येतील किंवा माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की याच्या मागं कोण त्यांना धमकावत आहे काय, असं सुद्धा आमच्या कानावर नोटीस आली, माहिती आली. त्यामुळं इथल्या देशमुख साहेबांना सुद्धा, आमची पी आय साहेबांना सुद्धा विनंती आहे की या पीडित कुटुंबांना ज्यांनी फिर्याद केली त्यांना धमकवण्याचा सुद्धा प्रकार या ठिकाणी होत आहे, याच्यावर आपण बारकाईने लक्ष द्यायचं. आठ दिवसामध्ये त्या जो कोण आरोपी आहे ट्रॅक्टरवाला, काय कापरे, आबा कापरे, त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे, त्याचा ट्रॅक्टर जप्त केला पाहिजे. तीन तीन टायल्या कशा काय लावल्या. आणि एक गंभीर बाब या ठिकाणी मी सांगतोय की जो कुण जो ह्या पीडित कुटुंबाचा फिर्यादी आहे तो फिर्याद नोंदवत असताना तिथं त्या फिर्यादीला त्याच्या घरातली दोन मुलं, दोन लहान बाळं मयत झाल्यात. असं असताना सुद्धा एक पोलीस कॉन्स्टेबल आहे, काय त्याचं नाव सांगितलं, खैरे म्हणून कोणीतरी आहे, त्या खैरे साहेब दम देऊन सांगतात की जो तपास अधिकारी आहे वागत साहेब, त्याला डबा घेऊन ये आणि त्या फिर्यादीला डबा आणायला लावलं जातं. ही पोलिसांची मजोरी आणि हा माजोरपणा सुद्धा आम्ही सहन करणार नाही. ही- हा प्रकार निंदनीय आहे. येत्या आठ दिवसामध्ये जो कोण संबंधित तो शिपाई आहे, आम्हाला पी आय साहेबांनी सांगितलंय की आम्ही त्याच्यावर कारवाई करू, त्याला निलंबित करू. येत्या आठ दिवसामध्ये तो अधिकारी इथून निलंबित झाला पाहिजे, ही आमची सर्वांची मागणी आहे. आम्ही त्याच्यावर करडी नजर ठेवून आहे आणि पी आय साहेबांच्या, को कोल्हे साहेबांच्या, चांदणे साहेबांच्या विनंतीला मान देऊन आज या उपोषण करते सर्वजण या ठिकाणी उपोषण मागं घेत आहेत. तुम्हाला आठ दिवसामध्ये या दोघांवर कारवाई करावी असं या ठिकाणी सांग सांगतो. धन्यवाद.